सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. सर्व अच्युत गोत्रियांना सादर दंडोत प्रणाम. आचार्य श्री भास्कर भट्ट बोरीकर प्रतिष्ठान या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. बंधूंनो, आज आपण ज्या विषयावर चिंतन करणार आहोत तो विषय म्हणजे लीळाचरित्रामध्ये भक्तजनांच्या काही प्रश्नावरून, भक्तजनांच्या काही शंकेवरून सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंनी पुराणाच्या काही संदर्भाचं निरूपण किंवा पुराणातील काही कथा, त्या कथेचा काही भाग, तो संदर्भ निरूपण केलेला आहे. आणि अशाच एका लीळेचं आपण चिंतन करणार आहोत. आपण जे लीळेचं चिंतन करणार आहोत त्या लीळेची जी आधी आहे, म्हणजे त्या लीळेचं जे नाव आहे ते नाव मांडव खडकी आसन तथा मांडवी कथा निरूपण अशा आशयाचं त्या लीळेचं हे नाव आहे. आता मांडव खडकी आसन, खडकी म्हणजे एक पाषाण खडक आणि त्या खडकावर आसन म्हणजे तिथे बसलेले, आसन म्हणजे बसलेले, आणि मांडव म्हणजे त्या खडकावर ते मांडव ऋषी अनुष्ठान करत असत, त्यांची तपसाधना करत असत, ते चिंतन करत असत, म्हणून त्या खडकाला मांडव खडकी आसन असा हा शब्दप्रयोग त्या लीळेच्या आधीमध्ये आलेला आहे. आणि त्याचा जो त्या लीळेचा जो पुढचा भाग आहे तथा मांडवी कथा निरूपण, म्हणजे तो जो पाषाण होता जिथं मांडव ऋषी त्यांचं तपानुष्ठान चिंतन करत असत, त्या जागेचं, त्या पाषाणाचं सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू ज्ञान करून देतात की हा तो पाषाण आहे. आणि पुन्हा ती जी कथा आहे, मांडवी ऋषीची जी कथा आहे, ती कथा निरूपण करतात. प्रसंग असा आहे की सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंचा प्रातःकाळचा म्हणजे उदयाचा पूजाअवसर संपन्न होतो आणि पूजाअवसर झाल्यानंतर आमचे सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू विहरणासी त्या ठिकाणाकडे विजय करतात, म्हणजे जिथे तो मांडव खडक असतो त्या त्या भागामध्ये सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू भक्तजनासमेत विहरणासाठी गेलेले असतात.
आणि मग सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंना भक्तिजन तिथे आसन रचतात, स्वामी आसनस्थ होतात आणि त्यानंतर भक्तिजनांना सर्वज्ञ म्हणतात की हे मांडव ऋषीचे खडक गा, म्हणजे मांडव ऋषी ज्या खडकावर बसून साधना करत होते, चिंतन करत होते, त्यांचं जे काही तपानुष्ठान करत होते ते या खडकावर बसून करत होते. मग तो खडक सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू भक्तिजनांना दाखवतात आणि सांगतात की येथ तो तप अनुष्ठान करी, म्हणजे या ठिकाणी तप अनुष्ठान म्हणजे त्यांचा जो काही विधी आहे तो करतात किंवा करत होते. आणि मग स्वामींनी तसं सांगितल्यानंतर बाईसांना एक प्रश्न पडतो आणि मग बाईसा त्यांना सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंना असं विचारतात की बाबा, मांडव ऋषी म्हणजे काही, म्हणजे थोडक्यात मांडव ऋषीचा परिचय की ते कोण होते, कुठे होते किंवा त्यांच्या संदर्भामध्ये काही थोडीशी विस्तृत माहिती बाईसांनी आमच्या सर्वज्ञांना विचारलेली आहे. आणि यावर मग बाईसांच्या शंकेवर, बाईसांच्या प्रश्नावर सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू ती मांडव ऋषीची जी कथा आहे, जी पुराणाच्या संदर्भातली आहे, त्याला संदर्भ जो आहे तो पौराणिक आहे. आणि मग ती पुराणातली आलेली कथा बाईसांच्या प्रश्नावर आता स्वामी निरूपण करतात. सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू बाईसांना म्हणतात की मांडव ऋषी जे आहेत ते 88 सहस्र ऋषी अंतुल, म्हणजे आपल्याला माहिती आहे की 88 सहस्र जे ऋषी आहेत त्या ऋषीच्या 88,000 ऋषीच्या एक त्यांच्या अंतर्गत हे एक मांडव ऋषी होते. आणि ते या ठिकाणी तपसाधना करत असत, ते या ठिकाणी त्यांची अनुष्ठान करत असत. आणि एके दिवशी त्या मांडव ऋषीच्या अंगावर, त्यांच्या वस्त्रावर ऊ निघाली. आपल्याला माहिती आहे की केसामध्ये डोक्याच्या वगैरे ते आपण पाहतो की ते बाया उवा काढत असतात वगैरे, तसला जो प्रकार आहे, तशी एक बारीक ऊ त्यांच्या मांडव ऋषीच्या त्या जटामध्ये, त्या केसामध्ये ती निघाली. आणि मग ती ऊ निघाल्यानंतर त्यांनी ती आता क्रोधाने म्हणा, सहज म्हणा किंवा कोणत्याही प्रकारे म्हणा, ती ऊ त्यांनी हातात घेतल्यानंतर जवळ पडलेला एक काटा उचलला आणि त्या काट्याने त्या ऊला टोचल्या गेलं. आता आपल्याला सर्वांना माहिती की जर ऊला जर काटा टोचला तो साहजिकच तो आरपार निघून जातो. आणि अशा पद्धतीचा एक हिंसेचा अपराध, हिंसेचा दोष त्या ऋषीच्या हातून तो घडला गेला. आणि मग हा झाला त्याचा एक भाग. आणि मग सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू तो पुराणाचा संदर्भ सांगत असताना यानंतर बाईसांना म्हणतात की त्याच्या हातून जे पाप घडलं, म्हणजे काटेने जे टोचून जे त्या उला त्यांनी मारलं, तर त्या पापास्तव मग तोही सुळी दिदला. म्हणजे मांडव ऋषीला सुद्धा सुळीवर देण्याचा प्रसंग त्यांच्या पुढील आयुष्यामध्ये तो घडला गेला. आता हा म्हणजे याच्यामध्ये ब्रह्मविद्येचा जो सिद्धांत आहे किंवा ब्रह्मविद्यानुसार जे सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंनी जे निरूपण केलेले आहे की म्हणजे चलदरूपाची हिंसा, म्हणजे नंतर म्हणजे स्थावर हा त्याचा भोग, अशा पद्धतीने आपण जर विचार केला तर तो ह्या पौराणिक संदर्भानुसार आपल्या सिद्धांतामध्ये हे आपण ज्याला म्हणतो की हे सूट होत नाही किंवा हे तत्वज्ञानाच्या सिद्धांतामध्ये हे बसत नाही. असंही सिद्धांतामध्ये लावलं जातं की तो निर्णयाचा भाग आहे की ती जी ऊ होती तो एक अज्ञान विग्रह होता, असा एक ब्रह्मविद्येच्या सिद्धांताचा निर्णयाचा तो एक भाग आहे. असो, त्या विषयामध्ये आपण अतिशय सखोलतेने गेलो तर तो एक वेगळा विषय आणि वेगळा संवाद होईल, पण तो आपण इथे टाळून आपली जी कथा आहे त्या कथेनुसार आपण पुढे पाहू. आणि मग कशा पद्धतीने त्यांना सुळीवर जाण्याचा प्रसंग उद्भवला हे सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू सांगतात की एका गावामध्ये चोरांनी म्हणजे एक ज्याला आपण दरोडा म्हणतो किंवा चोरी म्हणतो अशा प्रकारे तो दरोडा टाकला, चोरी केली आणि ते चोरीचं काय द्रव्य असेल, सुवर्ण असेल, काय जे असेल सगळ्या पद्धतीचे ते द्रव्याचे जे लुटमार घेऊन ते तिथून पळून जातात, ते चोर निघतात तिथून. आणि त्यांच्या मागे समजा ते काही तिथले त्यावेळेचे जे शिपाई असतील ते शिपाई त्यांचा शोध घेत घेत <clears throat> ते मागे असतात आणि ते पळत जातात पुढे.
आणि मग ते जे चोरं असतात ते काय करतात की ते ज्यावेळेस तिकडं म्हणजे निर्जन ठिकाणी, म्हणजे आपण त्याला जंगल म्हणू, वन म्हणू, अशा ठिकाणी ते पळतात, त्यांच्या मागे ते सैनिक लागतात आणि मग त्यांना तो मांडव ऋषीची ती काय पर्णकुटी असेल, त्यांचा काय आश्रम असेल तो दिसतो आणि ते तिथं त्यांच्या याच्यात बसलेले असतात, थोडंसं ध्यानमग्न झालेले असतात. आणि मग ते चोरं काय करतात की त्याच्यातला काही भाग जो आहे त्या त्या त्यांच्या ज्याला आपण म्हणतो की त्यांच्या आजूबाजूला किंवा त्यांच्या खोलीमध्ये म्हणा किंवा तो चोरीचा माल आहे तो तिथं काही प्रमाणात तो ठेवला जातो. म्हणजे शिपायांची दिशाभूल करण्याच्या उद्देशानं त्या चोरांनी, त्या दरोडेखोरांनी हा उद्योग केलेला असतो. आणि मग ते काय करतात की त्याच्यातला काही भाग त्यांच्या आजूबाजूला ठेवून देतात आणि ते तिथून पुढे फरार होतात. आणि मग ज्यावेळेस ते शिपाई शोधत शोधत येतात, त्यांना तिथं दिसल्या जाते, मग तिथं पाहतात तर त्यांचा जो संदर्भ म्हणजे चोरीचा जो माल होतो त्याच्यातला काही भाग तो तिथं त्यांना दिसतो. आणि मग ते मांडव ऋषीला त्या चोरीतील एक सदस्य किंवा चोरीचं हे चोर अशा अर्थाने ते त्यांना पकडतात आणि मग त्यांना धरल्या जाते. तो सामान, चोरीचा माल जे काही ठेवलेला असतो तो घेतला जातो आणि त्यांना चोर म्हणून धरल्यानंतर ते शिपाई असं म्हणतात की बा हे म्हणजे दिवसा इथं राहतात, अशा पद्धतीने राहतात आणि रात्रीच्या टायमाला हे दरोडा टाकतात, हे चोरी करतात, अशा पद्धतीनं हे ढोंगी आहेत किंवा ते बनावट आहेत, अशा त्यांच्यावर आरोप करून त्यांना तो घेतला जातो, त्यांना त्यांच्यावर आरोप आणि त्यांचे साथीदार त्यांचा त्यांचा हिस्सा घेऊन पळून गेले आणि यांच्या हिस्साचा जो माल आहे फक्त तो यांना ठेवला आणि बाकीचे ते निघून गेले, हे त्यांचेच सहकारी आहे. आणि असा त्यांचा समज होऊन त्या मांडव ऋषीला ते घेऊन इकडे घेऊन येतात. आणि मग म्हणून इकडे आणल्यानंतर राजा त्यांना किंवा ह्या वेशामध्ये हे अशा पद्धतीनं वाईट कर्म करतात, हे चोरी करतात, हे दरोडा टाकतात आणि त्यांना अपराधी समजून त्यांच्यावर त्यांना सुळी देण्याचा जो दंड आहे, शिक्षा आहे, ती घोषित केल्या जाते. आणि अशा अर्थाने की न केलेल्या अपराधाबद्दल, न केलेल्या दोषाबद्दल त्यांना तो प्रसंग उद्भवलेला आहे. अर्थात याचे पौराणिक संदर्भ अजून फार विस्तृत आणि वेगवेगळ्या पद्धतीनं आहेत. ही जर आपण पुराणानुसार जर ही मांडव ऋषीची जर कथा पाहिली तर यांचे अनेक अजून वेगवेगळे याचे संदर्भ, वेगवेगळे विषय याला विस्तृतपणे आलेले आहेत. पण सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी जी लीळाचरित्रामध्ये ही कथा जी निरूपण केलेली आहे, हा संदर्भ हा इथपर्यंतच आलेला आहे. आणि एक बाईसांच्या प्रश्नावरून सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंनी हे मांडव खडकी आसन आणि मांडव कथा निरूपण ही लीळा सांगितलेली आहे, ही निरूपण केलेली आहे. अनेक कथा पौराणिक संदर्भाच्या लीळाचरित्रामध्ये वेगवेगळ्या प्रसंगावरून सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी निरूपण केलेले आहेत. त्याही लीळाचं आपण चिंतन करण्याचा प्रयत्न करूया. तूर्त सध्या याच लीळेच्या चिंतनावर इथेच थांबू. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय.